Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सायली जी आहे ती अर्जुनला सांगते की तुम्ही आता या प्रियाला चांगलंच धडा शिकवला बरं का. आता अर्जुन व सायली दोघे किचनमध्ये काम करत असतात. आता सायली लगेच बोलते की अहो, प्रियाला कधी काम करायची सवयच नाही आहे, कुणाची कसं बोलायचं कसं वागायचं याचीसुद्धा अक्कल नाही आहे, सारखं उद्धट बोलत राहायचं एवढंच त्या प्रियाला माहीत आहे, एवढं मात्र तिला पक्कं माहीत आहे बरं का, असं सायली ही आता अर्जुनला सांगते. तर अर्जुन लगेच बोलतो की हे बघा, तुम्हाला जे तन्वीबद्दल आठवतं ना ते मला सर्व सांगत चला, आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे. त्यावेळेस आता सायली लगेच बोलते की हे बघा, तिच्यासाठी जे काही चांगलं आठवणं हे कधी चांगलं नाहीच आहे, ती नेहमी वाईटच वागत आली आहे, तिच्या चांगल्या आठवणी नाहीच आहे, तिचं लक्ष फक्त नट्टाफट्टा करण्यामध्येच असतं, कुठल्या तरी श्रीमंत मुलगा गाठायचा आणि त्याच्याशी लग्न करायचं व आईश आरामात लोळत पडायचं एवढंच त्या मुलीचं ध्येय आहे, असं सायली ही अर्जुनला बोलते. अगोदर तुमच्या गळ्यामध्ये पडली आणि आता अश्विनच्या गळ्यात पडली. त्यावेळेस आता अर्जुन लगेच बोलतो की हो का, अगं ती प्रिया म्हणजे खूप डेंजरस मुलगी आहे. तेवढ्यामध्ये आता सायलीने कढईमध्ये कांदा थोडासा परतवण्यासाठी टाकलेला असतो आणि थोडासा कांदा आता या अर्जुनच्या हातावर उडतो. तर अर्जुन लगेच सायलीला बोलतो की अहो अहो भाजलं ना मला. तेवढ्यामध्ये सायली आता सॉरी असं बोलते. त्यानंतर आता सायली या अर्जुनला सांगते की अहो, एकदा महिपत हा जेव्हा आश्रमामध्ये आला होता ना त्यावेळेस तो पूर्ण पैशांची बॅग भरून घेऊन तिथे आला होता. त्याला वाटलं की आश्रम हे आता मी विकतच घेईल, परंतु मधुभाऊंनी लगेच ते आश्रम विकण्यासाठी परमिशन दिली नाही. तेव्हा ही प्रिया लगेच पळत गेली आणि महिपतच्या हातातून लगेच ती पिशवीची बॅग घेऊन आली. त्यावेळेस इकडे अर्जुन लगेच बोलतो की नक्कीच त्या दोघांचा एकमेकांशी हात असणार आहे, त्यामुळेच ती बॅग घेऊन गेली ना. त्यावेळेस आता सायली बोलते की मला नाही समजलं सर, नेमकं काय म्हणायचं. तर अर्जुन बोलतो की अहो म्हणजे नेमकं काय म्हणायचं, आश्रमामधील एक मुलगी त्यांनी त्यांच्या बाजूने करून घेतली होती आणि मग तुमच्या विरोधामध्ये त्यांनी तिच्याकडून फायदा करून घेतला, असं पण अर्जुन या सायलीला सांगतो. तर सायली लगेच बोलते की पैशांचा तिला किती मोह आहे हा तिने एका प्रदर्शनाद्वारे मांडलेला होता. अगदी कारस्थानी माणूस, त्याचा फायदा आपण कसा उठवायचा. त्यानंतर अर्जुन बोलतो की अहो तुम्हाला जर तन्वीबद्दल एवढं माहीत आहे तर मधुभाऊंना किती माहीत असणार. त्यावेळेस इकडे सायली लगेच बोलते की मधुभाऊंना तर खूप माहीत आहे, मधुभाऊन इतकं जवळचं कुणीच तिला ओळखू शकत नाही आहे, मधुभाऊ जास्त ओळखतात. त्यावेळेस अर्जुन बोलतो की बरं बरं, आपण नक्कीच मधुभाऊंना भेटण्यासाठी जाऊयात. तर अर्जुन लगेच आता असं सायलीला बोलल्यामुळे सायली बोलते की आता पोहे होत आलेले आहे, आता पोहे झाले की लगेच आपण मधुभाऊंना पोह्यांचा डब्बा भरून घेऊन जाऊयात, असं सायली ही अर्जुनला बोलते. त्यानंतर आता अर्जुन व सायली दोघे इकडे मधुभाऊंना भेटण्यासाठी आलेले असतात.
तर आता इकडे ही एडवोकेट दामिनी देशमुख जी असते ती आपल्या केबिनमध्ये बसलेली असते आणि तिच्यासमोर एक ॲडव्होकेट बसलेले असतात. त्यानंतर ते ॲडव्होकेट बोलतात की हे बघा, किती जरी केसला खर्च लागला तरी खर्च करायची तयारी आहे माझी, परंतु तुमची फी खूपच आहे असं पण हे सर आता ह्या आपल्या ॲडव्होकेट दामिनीला बोलतात. अहो माझी केस तशी खूप सोपी आहे, मग तुम्ही एवढी फी का लावता हो, असं सर ह्या दामिनीला बोलतात. तर दामिनी लगेच बोलतात की अहो तुम्ही जर तुमची केस इतकी सोपी असती तर तुम्ही या टॉप वकिलासमोर बसल्याच नसता, असं पण इकडे ही दामिनी ह्या सरांना बोलते आणि बोलते की तुम्हाला माहीत आहे ही जी काही केस आहे ही ॲडव्होकेट दामिनीच ही केसची जी काही प्रॉब्लेम्स आहेत ती सॉल्व्ह करू शकते. अहो 25 कोटींचा फ्रॉड केलेला आहे तुम्ही, तुमच्या विरुद्ध सर्व काही पुरावे ऑलरेडी कोर्टामध्ये आहे. मग पुढचं हेअरिंग जे आहे ते तुमचं शेवटचं हेअरिंग असू शकतं आणि मग 10 वर्षाची जेलही होऊ शकते. मग तुम्ही विचार करा, तुम्ही हा फ्रॉड केलेलाच नाही हे सुद्धा मी कोर्टामध्ये सिद्ध करू शकते आणि तुमची मुक्ततासुद्धा मी करू शकते, त्यावर अट माझी एक असेल, असंही ॲडव्होकेट दामिनी जेव्हा या सरांना बोलते तर ह्या ॲडव्होकेट दामिनीने 15 लाख रुपये त्यासाठी मागितलेले असतात. त्यानंतर आता हे सर्व बोलतात की एवढे पैसे, त्यावेळेस इकडे ॲडव्होकेट दामिनी बोलतात की अहो तुम्ही फ्रॉड केलाय की मर्डर केलाय, मी याच्याशी काही मुद्दे समोर आणून मी तुमची निर्दोष मुक्तता करू शकते, तर जमत नसेल तर मला सांगा आणि जमत असेल तर सांगा, माझ्या एक एक सेकंदाचं मोल खूप आहे. त्यावेळेस आता सर लगेच बोलतात की मी देईल तुम्हाला ही रक्कम, कारण मी जेलमध्ये जाणार नाही आहे, तुम्हीच मला यामधून सुटका माझी करू शकता, असे हे सर ॲडव्होकेट दामिनीला बोलतात. आकाशामध्ये वीज तडपायची जर बघायची असेल तर कोर्टामध्ये जर वीज तडपायची बघायची असेल तर तुम्हाला हाच निर्णय घ्यावा लागेल, असं ॲडव्होकेट दामिनी या सरांना बोलते. आता अर्जुन आणि सायली दोघे मधुभाऊंना भेटण्यासाठी आलेले असतात. तर मधुभाऊ लगेच बोलतात की अहो तन्वीबद्दल काय वेगळं सांगायचं आहे जावई बापू, तुम्ही तर खूप ओळखता तन्वीला. आता इकडे मधुभाऊ पोहे खात असतात. अर्जुन बोलतात की शेवटी लहानपणापासून तुम्ही तन्वीला ओळखता, तिच्या वागण्यामध्ये तुम्हाला थोडा वाईटपणा दिसला होता का हो? तर इकडे मधुभाऊ बोलतात की प्रिया ही लहानपणापासून अगदी स्वार्थी मुलगी आहे. आश्रमामध्ये एखादं खेळणं विकत घ्यायचं आणि मग ते सर्वांना ती दाखवायची, परंतु कुणी देत नव्हतं आणि जेव्हा ते खेळणं तिच्या हातात असायचं तेव्हा ती सोडायला तयार नव्हती. त्यावेळेस इकडे लगेच सायली बोलते की अहो एकदा तुम्ही जानकीसाठी एक फ्रॉक आणला होता तेव्हा ती स्वतःच घालून बसली होती, असं पण सायली ही या आपल्या मधुभाऊंना बोलते. मधुभाऊ बोलतात की एकदा एक दाम्पत्य आमच्या आश्रमामध्ये आलं होतं आणि मी त्यावेळेस पनवेलला होतो. त्यावेळेस तिने त्या दाम्पत्यांना उपाशी पाठवलं आणि स्वतःला बोलली की आम्हीच इथे खायला भरपूर आणि त्या लोकांना कशाला इथे बोलवता अशी बोलली. एकदा दळण आणायला पाठवलं तर गहू विकून ती परत आली आणि कांगावा असा केला की रस्त्यामध्ये गहू सांडले, अशी ती स्वार्थी मुलगी बघा. नंतर ते माझ्या लक्षात आलं तेव्हापासून मी तिच्यावर कुठलीच जबाबदारी दिली नाही आणि टाकली पण नाही, असं मधुभाऊ या अर्जुनला सांगतात. तिला कामही नको आणि माणसंही नको अशी मुलगी आहे ती. तर आता अर्जुन लगेच बोलतो की म्हणजे ती आश्रमामध्ये कधीच कुणाशी नीट वागत नसते का ती? त्यावेळेस इकडे मधुभाऊ बोलतात की नाही नाही, अहो खूप काही बोलत होती ती, त्या आश्रमामध्ये राहत होती ना, एखाद्याचं जर आजारपणाचं समोर आलं ना तर ती डायरेक्टली बोलायची पैसे कुठून आणायचे, कशाला आजारी पडलेत. अहो खूप डेंजर मुलगी होती ती, असं मधुभाऊ आता सर्व घडलेले जे आश्रमात प्रकार असतात हे सर्व आपल्या अर्जुनला सांगत असतात. तर सायली बोलते की अहो तिचं लक्ष नेहमी असं असायचं की आश्रमातील माणसे कशी इथून कमी होतील ते, एवढाच तिच्या मनात विचार सुरू असायचा, असे सायली बोलत असे. फक्त ती एकदा एकाच माणसाला घेऊन आश्रमामध्ये आली होती. त्यावेळेस आता सायलीचं हे बोलणं ऐकताच अर्जुन विचारतो की कोण माणूस होता तो? तर सायली बोलते की विलास. तर अर्जुन लगेच बोलतो की काय, विलासला घेऊन ती आश्रमामध्ये आली होतीस का? तर सायली हो असं बोलते. त्यावर मधुभाऊ बोलतात की हे बघा, प्रियाने त्या माणसाला जेव्हा आश्रमामध्ये आणलं होतं त्यावेळेस मला थोडं आश्चर्य वाटलं होतं. मी सायलीशी तसं बोललोही होतो, हिला तर माणसं आलेले खपत नाही, ही कशी या स्वतःहून त्या माणसाला घेऊन आली. परंतु सायलीने स्वभावानुसार त्या माणसाचं अगदी मनापासून स्वागत केलं. अर्जुन लगेच बोलतो की अहो एवढी इम्पॉर्टंट गोष्ट तुम्ही मला ह्या अगोदर सांगायला हवी होती, असं पण इकडे अर्जुन ह्या सायली आणि मधुभाऊंना बोलतो. तर दुसरीकडे आता आपला हो नागराज आणि महिपत दोघे पण ॲडव्होकेट दामिनी देशमुखला भेटण्यासाठी आलेले असतात. आता हा महिपत लगेच बोलतो की ओ ॲडव्होकेट दामिनी, मी तुम्हाला किती दिवसांपासून शोधतोय. अहो तेवढ्यामध्ये आता नागराज आणि महिपत दोघे ह्या दामिनीकडे जेव्हा आलेले असतात त्यावेळेस इकडे दामिनी खूप भडकते. दामिनी लगेच बोलते की अहो तुम्ही इथे कशासाठी आले आणि तुम्हाला कसं पाठवलं, आतमध्ये एंट्री कोणी दिली? त्यावेळेस दामिनी लगेच आता ह्या प्रसादला आवाज देते. तर महिपत बोलतो की अहो आम्ही नाही कुणाची परमिशन घेत, आम्ही डायरेक्ट आतमध्ये येत असतो. त्यावेळेस इकडे ही दामिनी ह्या महिपतवर खूप भडकते आणि बोलते की गेट आउट, मी अपॉइंटमेंट शिवाय देवाला सुद्धा आतमध्ये घेत नाही, कळलं का? असं पण दामिनी जेव्हा ह्या महिपतला बोलते त्यावर महिपत बोलतो की देवसुद्धा कधीच कुणाची अपॉइंटमेंट घेत नाही, तसंच माझं पण आहे, मी शिकरे म्हणजे टॉप माणूस आहे, तुम्ही वकील क्षेत्र म्हणजे अगदी टॉप, कळलं का?
मी बिल्डर लाईनमध्ये अगदी टॉप माणूस आहे. अशी जर दोन टॉपची लोकं भेटली की सर्व काही कामे टॉपमध्ये होतात, असं हा महिपत या आपल्या दामिनीला बोलतो. दुसरीकडे आता सायली आता ह्या अर्जुनला लगेच बोलते की ही खूप महत्त्वाची माहिती आहे का? तर अर्जुन बोलतो की हो, खूप महत्त्वाची माहिती आहे. अहो सायली, तुम्हाला हे कसं कळत नाही आहे? जेव्हा जर तन्वी ही विलासला आश्रमामध्ये घेऊन येते, खूप महत्त्वाचा प्रश्न होता आणि यामुळे खूप कनेक्शन जुळतात. तुम्ही मला ह्या गोष्टी अगोदर सांगायला हव्या होत्या, का लपून ठेवल्या माझ्यापासून? असं पण अर्जुन आता सायलीला बोलते. त्यावेळेस सायली बोलते की सॉरी सर, माझ्या लक्षातून गेलं होतं. तर अर्जुन लगेच आता नाराज होतो. तर मधुभाऊ लगेच बोलतात की हे बघा जावई बाप, पण कोणत्या वेळेस आश्रमामध्ये आलं ते आम्ही कधी उकरून काढला नाही, आम्ही पूर्णपणे ते विषय बंद करून टाकले होते. तर सायली बोलते की सर, मलासुद्धा कधीच अशी सवय नव्हती, आश्रमामध्ये कुणी आलं की अजिबात त्यावर चर्चा नाही करायची, असं पण इकडे सायली अर्जुनला सांगत असते. आज विलासबद्दल मी तुम्हाला काही बोलले नाही, असं पण इकडे सायली अर्जुनला बोलते. तर अर्जुन लगेच बोलतो की अहो, विलास आणि आश्रमातील बाकीचे माणसं तुम्हाला काही सेफ वाटतात का? मी तुम्हाला हजार वेळा विचारलं, मला जर विलासबद्दल जे जे आठवलं ते तुम्ही मला सांगा, त्यावेळेस तुम्हाला कसं नाही आठवलं मग हे, असं आता अर्जुन या सायलीला बोलतो. तर मधुभाऊ लगेच उठून उभा राहतात, कारण अर्जुन खूप भडकलेला असतो. दुसरीकडे आता एडवोकेट दामिनी खुर्चीवर बसते, तर महिपत नागराज जवळच उभे असतात. तर एडवोकेट दामिनी ह्या महिपतला बोलते की झालं का बोलून, आता तोंड बंद करायचं आणि कान इकडे ठेवायचे. तुम्ही जरी पण बोलण्यावरून सुशिक्षित समजत असाल तर तुम्हाला कळेल अशा भाषेत बोलते मी, लायकीत राहायचं समजलंच का, असं पण दामिनी ही महिपतला बोलते. ही आहे नंबर 1, तुमचं जे काही नाव आहे ते एडवोकेट दामिनी देशमुख यांची कंपॅरिझन कधीच करायची नाही, असं पण दामिनी ही शिर्केला बोलते. नंबर 3, माझी अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय माझ्या ऑफिसच्या आजूबाजूला फिरकायचं नाही, अशा अटी आता ही आपली दामिनी आता ह्या महिपतला बोलते. आत्ता जसे उद्धटपणे वागले ना तर असं कुणाशीच वागायचं नाही, माझ्याशी तर अजिबातच नाही, असं पण इकडे दामिनी या महिपतला बोलते. जसे आले आहेत ना तसे इथून रिटर्न निघायचं, समजलंच का? दरवाजा आहे, दरवाजातून बाहेर जायचं आणि डायरेक्टली घरी जायचं, आणि पुन्हा यायचं असेल तर सभ्य माणसासारखं अपॉइंटमेंट घेऊन यायचं आणि तरच माझ्यासमोर उभं राहायचं. गेट आउट, असं पण दामिनी या महिपतला बोलते आणि दामिनी ही खूप भडकते. तर नागराज महिपतला बोलतो की चला पटकन, चला पटकन. आता महिपत खूप टेन्शनमध्ये येतो. महिपत लगेच आता या नागराजला बोलतो की चल. महिपत जाताना पुन्हा या दामिनीकडे बघतो आणि दोघे आता या दरवाजातून बाहेर जातात. दामिनी खूप भडकलेली असते. आता दामिनी ह्या प्रसादला खूप मोठमोठ्याने आवाज देते. मधुभाऊ आता इकडे अर्जुनला बोलतात की तुम्ही एवढे का चिडले जावई बापू? तर इकडे अर्जुन बोलतो की अहो मधुभाऊ, I am really sorry.
मी आवाज वाढवायला नको होतं, सॉरी, असं पण अर्जुन आता मधुभाऊंना बोलतात. तर आता सायली मधुभाऊंकडे बघते. त्यानंतर आता अर्जुन बोलतो की अहो, विलास हा माणूस खूप डेंजर होता. आता कळतंय की महिपतने हे काम प्रियाकडून करून घेतलंय. मिसेस सायली, तुम्हाला तर माहीतच आहे की आपण प्रिया आणि साक्षीचं जे काही कनेक्शन आहे ते आपण प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. सुद्धा एवढी इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्या लक्षात का नाही आली, असं पण अर्जुन या सायलीला बोलत असतो. तर सायली बोलते की सर, माझी चूक झाली, माझ्या लक्षात नाही राहिलं. आता तुम्ही जसे माझ्यावर चिडलात तसे नवरा म्हणून मला माफ करा ना, असं पण इकडे सायली ही अर्जुनकडे बघत या मधुभाऊंकडे बघत आपल्या कानाला हात लावून माफी मागते. अहो मधुभाऊ, मी यांची नवीन केस पार्टनर आहे बरं का, असं पण सायली मधुभाऊंना बोलते. सायली या मधुभाऊंना बोलते की मला माफ करा ना, त्यांना सांगा ना तुम्ही. तेवढ्यात आता सायली लगेच अर्जुनकडे बघते. अर्जुन लगेच बोलतो की मधुभाऊ, तुमची मुलगी खूप लब्बड आहे, समोरच्याचा राग कसा काढायचा हे तिला चांगलं जमतं बरं का, सांगा तिला माफ केलं म्हणून, असं पण इकडे अर्जुन जेव्हा बोलतो तेव्हा सायली खूप खुश होते. त्यानंतर आता सायली व अर्जुन दोघे एकमेकांवर खूप खुश होऊन बघत असतात. ही पूर्णाजीला बोलते की चला पूर्णाजी, मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये सोडते. तर पूर्णाजी ठीक आहे असे बोलते. आता दोघे पटकन इकडे रूमच्या बाहेर हळूहळू जात येत असतात. बोलते की नेमकं याला काहीतरी कळलं आहे वाटतं अर्जुनला, असं पण इकडे ही प्रिया आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ही एडवोकेट दामिनी जी असते ही कोर्टामध्ये येत असते आणि सर्व न्यूजवाले जे असतात हे दामिनीकडे पळत येतात आणि दामिनी मॅम, दामिनी मॅम असं म्हणू लागतात. आणि आता सर्व न्यूजवाले या दामिनीला विचारतात की काय हो दामिनी मॅम, तुम्ही आता अर्जुन सुभेदार यांच्या विरोधामध्ये केस लढणार आहे का? तेव्हा दामिनी बोलते की नाही नाही, कधीच मी असं दुसऱ्याला हरवत नसते, स्वतःला जिंकण्यासाठी मी हे सर्व काही करत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.